नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी एकदम भारी आहे. तुम्ही म्हणाल कसं काय, तर आज आपण उरलेल्या भातापासून बनवणार आहोत Fried Rice किंवा eggrice पण तुम्ही म्हणू शकता. मुलांना असे चायनीज पदार्थ खायला खूप आवडतात, पण ते भाज्या खात नाही, तर अशा पद्धतीने आपण त्यांना भाज्या देऊ शकतो. त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक कांदा स्लाइसमध्ये कापून घेतला, कोबू घेतला एक वाटी, 2 शिमला मिरची अशा पातळ कापून घेतल्या, आलं लसूण घेतलं, अर्धा इंच आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कांद्याची पात. आता 2 अंडे अशा पद्धतीने फोडून घेतले, त्यात काळी मिरची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान असे ते अंडे फेटून घ्यायचे. नंतर बघू शकता तुम्हाला इथं अंड्यामध्ये तिखटाचा वापर करायचा असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा पाव चमचा या ठिकाणी टाकू शकता. आता हे फेटलेले अंडे साईडला ठेवायचे आणि आता चायनीजची वस्तू बनवतोय म्हणजे काय, लोखंडी कढई घेतली आणि कढई छान अशी गरम करून घ्यायची, तेल घालायचं एक चमचाभर आणि आता आपल्याला त्यामध्ये फेटून घेतलेल्या अंड्याचं मिश्रण घालायचं. आता मी दोन्ही अंडे एक सोबतच तळलेले आहेत, तुम्हाला एक एक करून जर तळायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. तर फुल गॅसवरती आपल्याला अंडं हे तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अंडं तळून घेतलेलं आहे. मुलांना भाज्या शक्यतो खायला आवडत नाही, पण असे चायनीज पदार्थ खायला आवडतात, तर त्यामधून आपण त्यांना अशा पद्धतीच्या भाज्या देऊ शकतो आणि आपला उरलेला भात संपून पण जाईल आणि अशा पद्धतीने नाश्तासुद्धा मस्तच होईल. तर काय करायचं, आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. गॅस हा आता पूर्ण पूर्ण वेळ फुलच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण घातलं, 2 सेकंद परतून घ्यायचं. त्यानंतर लगेचच शिमला मिरची घालायची, थोडीशी अर्धा मिनटं आपल्याला परतून घ्यायची. त्यानंतर कापून घेतलेला संपूर्ण कांदा घालून द्यायचा. कांदासुद्धा अंदाजे अर्धा मिनटं परतून घ्यायचा, नंतर कोबी घालायचा. लक्षात ठेवा, आपल्याला ह्या संपूर्ण भाज्या फक्त परतून घ्यायच्या आहेत, त्याचा कच्चापणा घालवायसाठी, आणि आपल्याला हे शिजवून घ्यायच्या नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचा हा क्रंच राहिला पाहिजे, जेणेकरून खाताना ते खूपच छान लागतं. तर आता ही संपूर्ण प्रोसेसर करताना गॅस हा फुलच ठेवा. आता चवीप्रमाणे मीठ घातलं, काळी मिरी पावडर घातली, आवडत असल्यास घाला, नसेल आवडत नाही घातली तरी पण चालेल. आता हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घ्यायचं. मीठ बेतानेच घाला, कारण भात शिजवताना पण आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं आणि जे सोया सॉस वापरणार आहे त्यात पण मीठच आहे. आता 1.5 चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी सोया सॉस घालायचा आहे. तर सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ हे लक्ष देऊनच घाला. आता हे संपूर्ण सॉस आपल्याला भाज्यांबरोबर एकजीव करून घ्यायचे आणि मार्केटसारखं दिसावं म्हणून या ठिकाणी मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे चिमूटभर. आता तुम्हाला जर नसेल वापरायचा तर तुम्ही बेडगी मिरचीची पावडर वापरू शकता. आता मुलं खाणार आहे म्हणून मी तिखटाचा वापर केलेला नाही, पण तुम्ही या ठिकाणी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता हा आपला भात आहे तर तो संपूर्ण भात याच्यामध्ये टाकून घ्यायचा. पांढरा भात जसा आपण बनवतो तोच पांढरा भात आहे. आणि जर तुम्हाला स्पेशल हाच राईस बनवण्यासाठी भात बनवायचा असेल तर तुम्ही ज्या पद्धतीने पांढरा भात बनवतो त्याच पद्धतीने थोडं पाणी कमी वापरून भात हा शिजवून घ्यायचा, नंतर चाळणीत काढून थंड करून घ्यायचा. आता भात टाकल्याच्या नंतर 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. आपला Fried Rice किंवा eggrice हा बनवून तयार झालेला आहे. दिसताना दिसतोच ना बघा, एकदम मार्केटसारखा दिसतोय आणि खाताना पण त्याची चव एकदम भन्नाट लागते. आता हा बनवताना जर तुम्ही शेजवान चटणीचा वापर त्यात केला तर तुमचा शेजवान राईस बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने एकदम मार्केटसारखा हा आपला चायनीजचा भात बनवून तयार झालेला आहे. आता खाणाऱ्यांना कळणार पण नाही हा कसा बनवला आणि आपला शिळा भातसुद्धा संपून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा घरामध्ये ट्राय करून बघा आणि बनवल्याच्या नंतर खाऊन बघा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.